नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सुरुवातीला मी सगळ्यांना सॉरी म्हणतो, कारण 5 ते 7 दिवस मी प्राईम टाईमच्या माध्यमातून एकही व्हिडिओ करू शकलो नाही, कारण मला बरं नव्हतं आणि त्यामुळे अपरिहार्यपणे मला सक्तीची रजा घेणं हे गरजेचं होतं. असो, पण सध्या राज्याच्या राजकारणामध्ये अत्यंत वेगाने घडामोडी घडतायत. या नेमक्या काय घडतायत, म्हणजे हे सगळं काय घडतंय हे बघून आपण अचंबित होतो की नेमकं चाललंय काय, असे प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. आज मी त्या घडामोडींमागे नेमकं कारण काय आहे, या घडामोडींचे अर्थ काय आहेत हे सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. मी तुम्हाला ज्या महत्त्वाच्या दोन घडामोडी आहेत ज्या गेल्या 5 ते 6 दिवसामध्ये घडलेल्या आहेत त्या घडामोडी सांगणार नाहीये, म्हणजे त्या घडामोडी येतीलच ओघाने, पण त्याच्या मागची कारणं ही फार महत्त्वाची आहेत. नेमकं काय चाललंय हे शोधणं फार महत्त्वाचं आहे, तो सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आता एक घडामोड काय घडली, तर सध्या देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठी वाढतायत. मग ते सभागृहाच्या आवारात असतील, सभागृहाच्या पायऱ्यांवर असतील, दोघं एकमेकांच्या समोर येतात, दोघं एकमेकांना हस्तांदोलन करतायत, एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवतायत. चाललंय काय? म्हणजे एक वेळ अशी होती की या दोघांमधनं विस्तव जात नव्हता आणि आता जुने मित्र पुन्हा जवळ येत आहेत की काय, अशी परिस्थिती काही घटनाक्रम बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येते. त्यानंतर दुसरी घटना म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी पावसाळी अधिवेशनाच्या सभागृहामध्ये थेट उद्धव ठाकरेंना ऑफरच देऊन टाकलेली आहे. काय ऑफर दिली आहे ती आपण बघूयात, म्हणजे त्याचा उल्लेखही आपण करूयात, पण ती ऑफरच देऊन टाकलेली आहे. ती ऑफर दिल्यामुळे शिंदे अस्वस्थ झालेले आहे, शिंदे गट अस्वस्थ झालेला आहे. नेमकं या ऑफर मागचं राजकारण काय आहे हे आपण बघणार आहोत. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे अगदी कालची परवाचीच, आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये जवळपास 3 तास हे दोघंही जण होते. आता ते दोघं जण वेगवेगळ्या कारणांनी तिथे आलेले होते. म्हणजे देवेंद्र फडणवीस कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तिथे पोहोचलेले होते, आदित्य ठाकरे आपल्या मित्रांबरोबर कुठल्या तरी संगीत कार्यक्रमामध्ये तिथे आलेले होते. पण 3 तास त्या हॉटेलमध्ये हे दोघं होते. चर्चा अशीही आहे, सूत्रांकडनं मिळालेली माहिती अशी पण आहे की देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांच्या दोघांमध्येच एका बंद दालनामध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झालेली आहे. आता ही चर्चा काय झाली नेमकं हे सगळं जे, आणि या भेटीनंतर तर एकनाथ शिंदे अत्यंत अस्वस्थ झालेले आहेत. एकनाथ शिंदे पुन्हा आपल्या गावी जात आहेत की काय अशी परिस्थिती झालेली आहे. काय घडतंय, उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीगाठी का वाढलेल्या आहेत, हे सगळं जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओतनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, घडामोडी म्हणजे काय, घटना म्हणजे काय, तर सध्या उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत, पण त्या सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीसांनी जी खुली ऑफर दिली, काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? देवेंद्र फडणवीस म्हणाले की 2029 पर्यंत आम्ही तुमच्या बाजूला म्हणजे विरोधी पक्षाच्या बाजूला काही येऊ शकत नाही, तशी परिस्थिती नाही, पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या बाजूला येऊ शकता. म्हणजेच काय, तुम्ही सत्तेमध्ये आमच्या बरोबर येऊ शकता. हा स्ट्रेट अवे अर्थ त्या वाक्याचा होतो. आणि लगेचच देवेंद्र फडणवीस जे पुढचं वाक्य म्हणाले ते फार महत्त्वाचं म्हणाले, ते असंही म्हणालेले, ते सगळं कसं करायचं, काय ठरवायचं ते आपण नंतर बघू शकतो. म्हणजे काय, म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीसांनी ही ऑफर म्हणा किंवा हे स्टेटमेंट म्हणा असं सहजच केलेलं नाहीये. काही लोक म्हणतात गमतीनं असं स्टेटमेंट केलं, गमतीनं अशी मंडळी स्टेटमेंट करत नसतात, यामागे खूप मोठे अर्थ दडलेले असतात आणि हेच अर्थ शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओतनं आपण करणार आहोत. तर मंडळी, आता या सगळ्याचे, या भेटीगाठींचे अर्थ काय आहेत, आणि तुम्हाला अजून एक माहिती आहे, आदित्य ठाकरे सुद्धा त्या अधिवेशनाच्या पायरीवर विधान भवनामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या समोर आले आणि ते काय म्हणाले की तुम्ही आमच्या पक्षाला जी ऑफर दिलेली आहे त्यासाठी स्वागतासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. बघा, म्हणजे आता प्रत्येकाची भाषा, प्रत्येकाची बॉडी लँग्वेज बदललेली आहे आणि ती बदललेली आहे का, तर याचं कारण फार महत्त्वाचं आहे. याचं कारण आता अनेक कारण आहेत. यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची उपयुक्तता ही भाजपच्या दृष्टीनं आत्ताच्या विधानसभेनंतर संपलेली आहे. त्यानंतर ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंना खरं तर भाजपानं जे लाईटली घेतलं असेल कदाचित, असं कोणी कोणाला हलक्यात घेत नाही, पण असं वाटलं होतं की एकनाथ शिंदे फार डोईजड होणार नाहीत, पण एकनाथ शिंदे हे 2022 नंतर ज्या पद्धतीने त्यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार हाकला, ज्या परिस्थितीमध्ये विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने आमदारांची संख्या ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे आली, जे खासदारांची संख्या आली, हे सगळं बघता एकनाथ शिंदेंची घौडदौड ही भाजपला पुढच्या म्हणजे आगामी काळात 2029 साठी ती महागात पडू शकते. हे सगळ्यात त्यातलं महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना कट टू साईज करणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याचे प्रयत्न हे अगदी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून अनेक घटनांमधनं आपण बघतोय. आणि आत्ता तर जे मंत्री वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत, यातल्या काही मंत्र्यांचे मंत्रीपद ही जाऊ शकतात अशी परिस्थिती आहे. हे सगळेच्या सगळे मंत्री, 5 ते 6 मंत्री हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत. मग कोणी विरोधी पक्षांनी असा हे केलेलं नाही, आवाज उठवला नाही की यांची चौकशी झाली पाहिजे, पण तरीही देवेंद्र फडणवीसांनी सांगून टाकलं की या मंत्र्यांची आम्ही चौकशी करू. हे सांगण्यामागचं कारण काय आहे? तर हेच कारण आहे, हे सगळे मंत्री जे आहेत ते अडचणीत आणणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे सध्या एकनाथ शिंदे हे अस्वस्थ झालेले आहेत. पहिल्यापासूनच एकनाथ शिंदेमध्ये नाराजी राहिलेली आहे, ती मुख्यमंत्री पदावरनं राहिलेली आहे, ते आपण अनेकदा बघितलेलं आहे. भरत गोगावले यांच्या पालकमंत्री पदावरनं नाराजी राहिली, तीही आपण बघितली. पण पुढे पुढे हा सगळा प्रकार हा वाढत जातानाच बघायला मिळतोय. या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांचीच सगळी प्रकरणं बाहेर काय येत आहेत, काय नेमकं घडतंय? तर आता एकनाथ शिंदेंना कट टू साईज केलं पाहिजे, कारण एकनाथ शिंदे आणि भाजप हे दोन्ही पक्ष कोणत्या मुद्द्यांवर आता पुढच्या काळामध्ये निवडणूक लढवणार, तर अर्थातच हिंदुत्व आणि मराठी. तर मराठीचा मुद्दा सुद्धा एकनाथ शिंदेच्या हातातनं भाजपानं अत्यंत हुशारीनं काढून घेतला. कसा काढला? तर हिंदी सक्तीचा GR आणला, त्याच्यावर राज ठाकरेंनी आंदोलन केलं. आज मराठीचा मुद्द्यावर जर का सगळ्यात जास्त एनकॅश कोणी केला असेल तर ते मनसे राज ठाकरेंनी केलेला आहे. याच्यानंतर मी एक व्हिडिओ करणार आहे, मीरा भाईंदरमध्ये राज ठाकरेंनी ज्या पद्धतीची सभा घेतली या सभेला हलक्यात घेऊन चालणार नाहीये, कारण या सभेतनं राज ठाकरेंनी कुणाला टार्गेट केलेलं आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओतनं. पण मराठीच्या मुद्द्यावर शिवसेना शिंदे गटाला कमजोर करण्यात आलं, शिंदे गट काही करू शकलं नाही. तो मुद्दा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी हायजॅक केला, त्यातून राज ठाकरेंनी तर त्या मुद्द्यावर मीरा भाईंदरमध्ये जाऊन सभा घेतली, त्यामुळे तो त्या पूर्ण मुद्द्यावर आज जर पकड कोणी निर्माण केलेली असेल मराठी मुद्द्यावर तर ती राज ठाकरेंनी. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या हातातनं तो मुद्दा निसटला. आता राहता राहिला मुद्दा हिंदुत्वाचा. भाजपला आपल्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर कुणीही पार्टनर नको आहे. भाजपचं हिंदुत्व त्याच्यामध्ये वाटेकरी जर आता शिंदे येत असतील तर ते भाजपला नको आहे. आणि एक प्रकारे आता ज्या पद्धतीने शिंदे डोईजड होतील हे जेव्हा भाजपला कळायला लागलंय तेव्हा आता उद्धव ठाकरेंबरोबरची जवळीक ही भाजपची वाढायला लागलेली आहे. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे आठवा 2021, 2022च्या निवडणुकीच्या आधीचे, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीचे सगळे प्रसंग, एकमेकांना पाण्यात पाहणारे हे दोघं जण, म्हणजे उद्धव ठाकरे तर अगदी इथपर्यंत म्हणलेले, एक तर तू राहशील नाही तर मी राहीन, असं चित्र असताना आज एकदम हे बदलतंय. हे मित्र पुन्हा एकत्र येत आहेत की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. याची कारणं हीच आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरं, या सगळ्या प्रकरणामध्ये 2022 मध्ये शिंदेंना फोडलं, शिंदे शिवसेना नाव शिंदे गटाला मिळालं, चिन्ह शिंदे गटाला मिळालं. आता शिंदे गटाची उपयुक्तता संपलेली आहे कदाचित आता, कारण सुनावणी सुरू झालेली आहे सुप्रीम कोर्टामुळे मध्ये, आणि आता हे नाव आणि चिन्ह राहीलच का शिंदे गटाकडे याची आत्ता तरी खात्री आपल्याला देता येत नाही. हे सगळं जर का आपण डॉट्स एकमेक जोडत गेलो तर आता उद्धव ठाकरेंना कुठेतरी बळ दिलं जातंय का, बळ देण्याचा प्रयत्न होतोय का, हे आपल्याला जाणवायला लागतं. मग त्यातलं एक कारण म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंना पूर्णतः कट टू साईज करा, म्हणजे शिंदेंचं महत्त्व हे कमी करा. अजित पवारांचा इथे आता कुठेही प्रश्न येत नाही, त्यामुळे शिंदेंचं महत्त्व कमी करणं हा सगळ्यात मोठा त्यातला भाग आपल्याला बघायला मिळतोय. आत्ता जर तुम्ही बघितलं तर एकनाथ शिंदे सुद्धा नवे मित्र शोधतायत. आनंदराज आंबेडकरांबरोबर युती करण्याच्या दृष्टीनं एकनाथ शिंदेंनी फार महत्त्वपूर्ण आणि एक चतुर खेळी खेळलेली आहे. तुम्हाला आठवत असेल, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी भीमशक्ती शिवशक्ती हा एक प्रयोग केलेला होता, तो फारसा पुढे यशस्वी झाला नाही, पण आता त्याच पद्धतीचा प्रयोग हा एकनाथ शिंदे खेळू पाहतायत आणि भाजपला इथेच जड जाणार आहेत एकनाथ शिंदे, आणि त्यामुळे वेळीच एकनाथ शिंदेंना लगाम घालणं हे भाजपच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. दुसरं, हे बघा, दुसरी गोष्ट अशी असते की आपण सगळेजण आतापर्यंत व्हिडिओतनं देखील काही म्हटलेलो आहोत की सध्या राज ठाकरे मराठीचा मुद्दा हायजॅक करतायत. मग ती राज ठाकरेंची आणि देवेंद्र फडणवीसांची जी काही पंचतारांकित हॉटेलमध्ये जी भेट झाली, टाटा लँड्स एंडमध्ये जी काही भेट झाली, त्याबद्दलही आपण बोललो की हे कुठंतरी स्क्रिप्ट हे देवेंद्र फडणवीसांकडनं लिहिलं जात आहे का, भाजपकडनं लिहिलं जात आहे का, पण त्याचा इन्कार हा राज ठाकरेंनी केलेला आहे. पण मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरेंना हवा दिली जातीये. ही हवा जरी दिली जात असली तरी राज ठाकरे सुद्धा एकदम मराठीच्या मुद्द्यावर हवी होता कामा नयेत ही काळजी सुद्धा भाजपला घ्यायची आहे, कारण भाजपचा मराठी हा देखील एक वोटर आहे.
आणि तो वोटर फार लांब जाऊ नये ही सुद्धा काळजी भाजपला घ्यायची आहे. त्यामुळे राज ठाकरेंना सुद्धा, म्हणजे राज ठाकरे आता ज्या पोझिशनमध्ये लीड घेतायत ना, ते पुढच्या काळामध्ये राज ठाकरे हे किंग मेकर ठरू शकतात. म्हणजे उद्या जर का राज ठाकरे प्रबळ झाले तर सत्ता जर कुठे कमी आकडा आला तर त्या ठिकाणी राज ठाकरे हे सपोर्ट देऊ शकतात. त्यामुळे राज ठाकरे किंग मेकरच्या भूमिकेत येऊ शकतात आणि त्यामुळे राज ठाकरेंना फार हवा देऊनही चालणार नाही. आणि म्हणून इथं उद्धव ठाकरेंबरोबरची जी मैत्री आहे ती वाढवण्याचं दाखवलं सुद्धा जाऊ शकतं. तो सुद्धा याच्यातनं एक प्रयोग साध्य होऊ शकतो. दुसरं, उद्धव ठाकरे शेवटी उद्धव ठाकरेंच्या मागे, म्हणजे आपण लोकसभेमध्ये तर बघितलंय उद्धव ठाकरेंना ज्या पद्धतीचं यश मिळालंय, भाजपची सगळी स्वप्न ही महाराष्ट्रामध्ये तरी पूर्ण होऊ शकली नाहीत आणि त्याला कारण म्हणजे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंच्या मागे जी सहानुभूतीची लाट आहे ही लाट ओसरलेली नाही आणि याची जाणीव भाजपला आहे. आणि त्यामुळे या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना अशा पद्धतीचं मैत्रीचं गाजर दाखवत खेळवत ठेवणं हा सुद्धा यातला एक भाग असू शकतो. पण आता उद्धव ठाकरेंनी इतकं सगळं हे राजकारण कोळून पिलेलं आहे, त्यामुळे उद्धव ठाकरे या वेळेला गाफील राहतील असं अजिबात नाही. हाही त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, जसं महाराष्ट्रातलं एक राजकारण आहे तसं दिल्लीतलं राजकारण सुद्धा आहे. नरेंद्र मोदींना 2029 पर्यंतचा कार्यकाळ पूर्ण करणं गरजेचं आहे. आता नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये कोण आहेत मित्रपक्ष? तर आपण बघतोय तेलुगू देसम आहे, म्हणजे चंद्राबाबू नायडूंचा, आज 17 खासदार त्यांच्याबरोबर आहेत. इकडे नितीश कुमारांची JDU आहे, ज्यांचे 12 खासदार सपोर्टमध्ये आहेत नरेंद्र मोदींच्या, आणि शिवसेनेचे 7 म्हणजे शिंदे गटाचे 7 खासदार हे केंद्रामध्ये आहेत. म्हणजे शिवसेनेला गोंजारलं सुद्धा पाहिजे, एकनाथ शिंदेंना गोंजारलं सुद्धा पाहिजे, आणि ते गोंजारण्याचं काम अमित शहा वारंवार करत असताना आपण बघितलेलं आहे. आता यामध्ये कोणी जरी टेकू काढला तरी दिल्लीतलं सरकार अस्थिर होऊ शकतं. लक्षात आलं? सध्या तेलुगू देसम ज्या पद्धतीने चंद्राबाबू नायडू खेळतायत, आत्ताच्या निवडणुकांमधनं जो काही जनतेचा एक प्रक्षोभ उठला की या निवडणुका सेट केल्या गेल्या, या वेळेला चंद्राबाबू नायडूंनी एक स्टेटमेंट केलं की याची चौकशी कॅगच्या माध्यमातून व्हावी, जे की नरेंद्र मोदींच्या दिशेनं निशाणा साधणारं हे स्टेटमेंट होतं.
म्हणजे आगामी काळात चंद्राबाबू नायडू कोणताही विचार करू शकतात, ते आत्ता करणार नाहीत, पण कदाचित निवडणुकीच्या काही काळ 1-1.5 वर्ष आधी ते करू शकतात, अशी स्थिती आहे. इकडे बिहारमध्ये नितीश कुमारांच्या बाबतीमध्ये भाजपचा आता असा झालेला आहे की नितीश कुमारांना बरोबर ठेवलं तरी अडचण आणि सोडलं तरी अडचण, कारण नितीश कुमार ज्या पद्धतीचे सध्या निर्णय घेत आहेत ते भाजपला अडचणीत टाकणारे निर्णय नितीश कुमार घेत आहेत. आत्ता नरेंद्र मोदींचा बिहारमध्ये दौरा होता, हा दौरा होण्याच्या 8च दिवस आधी नितीश कुमारांनी जनतेला 120 म्हणजे मीटर जो आहे, लाईटचा मीटर जो आहे त्याचं युनिट जे आहे ते 120 युनिटपर्यंत आम्ही वीज बिल माफ करू असं सांगून टाकलेलं आहे. आणि हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याच्या आधी 8 दिवस, म्हणजे त्याचं श्रेय भाजपने घेऊ नये याची काळजी नितीश कुमारांनी घेतली आहे. म्हणजे एक तर नितीश कुमारांच्या बद्दल कोणीच खात्रीशीर सांगू शकत नाही की हे आपल्याबरोबर राहतीलच का, नितीश कुमारांचा इतिहास बघितला तर. त्यामुळे चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार हे आगामी काळात काय करतील याकडे लक्ष ठेवतीच आहे भाजप किंवा केंद्रातलं सरकार, आणि त्यामुळे इथं कुठलाही दगाफटका झाला तर आपल्याला कुठला तरी एक टेकू पाहिजे. आज उद्धव ठाकरेंकडे नाही म्हटलं तरी 9 खासदारांचं संख्याबळ आहे आणि ते भाजपला हवं आहे, आणि म्हणून भाजप महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जवळीक साधण्याची खेळीसुद्धा खेळू शकतं. वेळ प्रसंगी, माझं हे वाक्य तुम्ही नीट ऐका, वेळ प्रसंगी भाजप म्हणजे महाराष्ट्रातलं भाजप नेतृत्व जे आहे, आज BMC वर सत्ता मिळवणं हे भाजपचं लक्ष आहे आणि त्यासाठी गेल्या वर्षापासून भाजप प्रयत्न करत आहे. पण केंद्रातल्या सत्तेला टिकवण्यासाठी वेळ प्रसंगी भाजप BMC वर उद्धव ठाकरे यांची सत्ता आणू शकतं, अशा पद्धतीतली खेळीसुद्धा भाजप खेळेल. या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या हे लक्षात येतं की सध्या देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांच्या भेटीगाठी का वाढल्या. आता या भेटीगाठीमधनं शेवटी असं आहे, कोणी कुणासाठी इथं काही परोपकार करायला बसलेलं नाही आहे. शेवटी तुम क्या दोगे ही इस हात से लो उस हात से लो. आता लो म्हणजे त्या अर्थाने नाही बरं का, कोणती तरी एक शेवटी आम्ही जर तुम्हाला अशा पद्धतीने सपोर्ट करणार तर तुम्ही आम्हाला काय सपोर्ट करणार, तुम्ही आमच्याशी काय डील करणार.
तर अशा पद्धतीच्या डिलिंगच्या काही गोष्टी या बंद दाराआड घडू शकतायत आणि त्यासाठी सध्या महाराष्ट्रातलं भाजप हे उद्धव ठाकरेंना बळ देत आहे असं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. मुळामध्ये राजकारण कारण जे आहे ते दिवसेंदिवस इतकं रंजक होत चाललेलं आहे की प्रत्येक दिवशी आता नेमकी कोणती घडामोड घडेल याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असणारच आहे. तुम्हाला सुद्धा माझा हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुमची सुद्धा काय मत आहेत ही आवर्जून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमची मतं किंवा तुमच्या कमेंट्स या खूप चांगल्या असतात, त्यामुळे माझा हा जर का व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.